नमस्कार, Shree Samarth Recipe तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण बनवतोय नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. तर ह्या लाह्या एकदम बाहेर जशा मिळतात तशाच ह्या लाह्या घरगुती बनल्या जातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि इथं ज्वारी आपल्याला छान अशी पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ज्वारी टाकायची आहे आपल्याला. त्याआधी आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही ज्वारी या पाण्यामध्ये घालून आपण या ज्वारीला थोडंसं हलवून घेऊया आणि याचा वरचा जो कचरा आहे तो काढून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचा वरचा कचरा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेऊया. इथे आपल्याला ही ज्वारी दहा मिनिटासाठी अशीच झाकून ठेवायची. दहा मिनिटानंतर आपण परत पाहूया. इथे ज्वारीला दहा मिनिट झालेली आहेत. आपण वरचं झाकण काढून घेऊया आणि ज्वारी एकदा छान अशी हलवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली ज्वारी छान अशी वाफली गेलेली आहे. आता आपल्याला यावरचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला ही ज्वारी अशी चाळणीमध्ये पसरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही ज्वारी एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये छान अशी फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी ज्वारी कॉटनच्या कपड्यावरती छान अशी फॅनखाली सुकवून घेते. इथे आपली ज्वारी छान अशी सुकून झालेली आहे. आता आपल्याला याच्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. तर लाह्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी इथं मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साधारण वीस पंचवीस अशी ज्वारी घालून घ्यायची आणि आता आपल्याला कॉटनच्या कपड्याने हे सारखं असं एकसारखं फिरवत राहायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपली ज्वारी जी आहे ती खाली करपत नाही आणि लाह्या मस्त अशा फुटल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या बनण्यासाठी सुरुवात होत आहे. एकदम अशा फुलासारख्या आपल्या पांढऱ्या शुभ्र लाह्या छान अशा कढई बाहेर फुटून जात आहेत. यावरती तुम्ही झाकण ठेवलं तरी चालतं. एवढंच करायचं, याला सतत असं कॉटनच्या कपड्यानं फिरवत राहायचं. त्यामुळे लाह्या ज्या आहेत त्या छान अशा एकसारख्या आपल्या फुलल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता. इथे मी असं वरती तवा झापलेला आहे, त्यामुळे आपल्या लाह्या ज्या आहेत त्या इकडे तिकडे उडून न जाता अगदी त्यामध्येच फुटून ह्या लाह्या पडतील. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. फक्त इथे एवढंच करायचं आहे, लाह्या बनवत असताना इथे आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे, नाहीतर या लाह्या पटकन अशा जळतात. इथं आपले एक वाटी ज्वारीपासनं इतक्या लाह्या बनलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या लाह्या ज्या आहेत त्या छान अशा एका मोठ्या प्लेटमध्ये काढून त्या छान अशा घोळून घ्यायच्या आहेत. त्यामुळं काय होतं, यामध्ये जी फुटलेली ज्वारी आहे हे पाहत इथे तुम्ही पाहू शकता हे निघून जाते. इथे आपल्याला ह्या लाह्या अशा वरच्या वरच्या घोळून घ्यायच्या आहेत आणि अशा ह्या काढून घ्यायच्या आहेत.
इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण लाह्या ज्या आहेत त्या घोळून घेते. हे पहा, लाह्या घोळल्यानंतर ही अशी न फुटलेली ज्वारी राहते. तर हे न फुटलेली ज्वारी काय करायचं, फेकून न देता आपण थालीपीठाची भाजणी दळून आणताना त्यामध्ये ही ज्वारी टाकून द्यायची, कारण ही ज्वारी भाजलेली असते, त्यामुळे याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मस्त अशी टमटमीत फुलासारख्या पांढऱ्या शुभ्र ज्वारीच्या लाह्या नागपंचमीसाठी तयार झालेल्या आहेत. ह्या लाह्या जर कोणीच म्हणणार नाही की ह्या लाह्या तुम्ही घरी बनवलेल्या आहेत, एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या लाह्या बनल्या जातात. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.